मंगळवारी रात्री म्हणजे 6-7 मे पाकिस्तान आणि पाकिस्तान व्याप्त काश्मीरमध्ये 9 ठिकाणी दहशतवाद्यांच्या तळांना लक्ष्य करून हल्ला केल्याचं भारताने सांगितलं. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील तणाव सातत्याने वाढतोय. 22 एप्रिलला काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यात 26 भारतीयांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी या हल्ल्याला उत्तर म्हणून कडक कारवाई केली जाणार असल्याचं सांगितलं होतं. भारतीय सैन्यानं या हल्ल्याला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं होतं. बुधवारी 7 मेला या हल्ल्याबद्दल प्रसारमाध्यमांना माहिती देण्याची जबाबदारी सैन्याच्या 2 महिला अधिकाऱ्यांना देण्यात आली होती. या महिला आहेत तरी कोण? या महिलांबद्दल आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, सर्वात पहिले colonel sophia Qureshi. Colonel sophia Qureshi भारतीय सैन्यातील एक अधिकारी आहेत. 2016मध्ये पुण्यात बहुराष्ट्रीय फील्ड प्रशिक्षण सराव झाला होता. FTXच्या फोर्स 18 मध्ये आशियन प्लस देश सहभागी झाले होते. भारतीय भूमीवर आयोजित करण्यात आलेला हा आतापर्यंत सर्वात मोठा ग्राउंड फोर्सेस सराव होता. यामध्ये भारतीय सैन्यातील 40 सैनिकांच्या तुकडीचं नेतृत्व सिग्नल कोरच्या महिला अधिकारी लेफ्टनंट कर्नल sophia qureshi यांनी केलं होतं. त्यावेळेस इतक्या मोठ्या बहुराष्ट्रीय सरावात भारतीय सैन्याच्या प्रशिक्षण तुकडीचं नेतृत्व करणाऱ्या त्या पहिल्या महिला अधिकारी ठरल्या होत्या. भारतीय संरक्षण मंत्रालयाने देखील सोशल मीडियावरील पोस्टमध्ये या संदर्भात माहिती दिली होती आणि sophia qureshi यांचे फोटो प्रसिद्ध केले होते. sophia qureshi मूळच्या गुजरातच्या आहेत. त्यांनी बायोकेमिस्ट्रीमध्ये पदव्युत्तर शिक्षण घेतले. त्यांच्या कुटुंबाला सैन्याची पार्श्वभूमी आहे. भारतीय सैन्यातील कर्नल sophia qureshi यांचे आजोबा भारतीय सैन्यात होते. त्यांचं लग्न मेकॅनाइज्ड इन्फंट्रीमधील एका अधिकाऱ्याशी झालं. 1999मध्ये sophia qureshi वयाच्या 17व्या वर्षी शॉर्ट सर्व्हिस कमिशनद्वारे भारतीय सैन्यात आल्या होत्या. 6 वर्ष त्यांनी संयुक्त राष्ट्रसंघाच्या शांती सेनेमध्ये देखील काम केले होते. यात 2006मध्ये काँगोमधील एका उल्लेखनीय कार्यकाळाचाही समावेश आहे. त्यावेळेस शांती मोहिमेमध्ये प्रशिक्षण संबंधित योगदान देण्यात त्यांनी मुख्य भूमिका बजावली होती. तर दुसरे आहेत vhomika singh. भारतीय वायुसेनेतील विंग कमांडर vhomika singh या ऑपरेशन सिंदूरची प्रसारमाध्यमांना माहिती देणाऱ्या दुसऱ्या अधिकारी होत्या. vhomika singh भारतीय वायुदलात हेलिकॉप्टर पायलट आहेत. त्यांच्याविषयी उपलब्ध माहितीनुसार त्यांना नेहमीच पायलट होण्याची इच्छा होती. त्यांच्या नावाचा अर्थच आकाशाशी जोडणारा असा होतो आणि या नावानं त्यांच्या महत्वाकांक्षेला दिशा दिली. vhomika Singh national cadet corps म्हणजे NCC मध्ये होत्या. त्यांनी इंजिनिअरिंगची पदवी घेतली. 2019मध्ये त्यांना भारतीय वायुदलात फ्लाइंग ब्रांचमध्ये पायलट म्हणून परमनंट कमिशन मिळालं होतं. vhomika singh यांनी एकूण 2500 तासाहून अधिक उड्डाण केली.
त्यांनी जम्मू काश्मीर आणि ईशान्य भारतातील कठीण परिस्थितीत चेतक आणि चितासारखी हेलिकॉप्टर हाताळलीत. अनेक बचाव मोहिमेमध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. यात नोव्हेंबर 2020 मध्ये अरुणाचल प्रदेशमध्ये झालेल्या एका ऑपरेशनचा देखील समावेश आहे. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यात एका दहशतवाद्याने आपल्या भारतीय महिलेला "जाओ मोदी को बताओ" असं म्हटलं होतं आणि म्हणूनच भारताने आपल्या महिलांना आपण त्यांच्यासोबत काय केलं हे सांगण्यासाठी पुढे पाठवलं. तुम्हाला माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्कीच जय हिंद लिहा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.